Pune अपघात प्रकरणामध्ये आरोग्य विभागाने कशा प्रकारे भोंगळ कारभार केला हे आता चव्हाट्यावरती आलेलं आहे. अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल्स बदललेले होते. तीन लाखांमध्ये सर्व काही घडवून आणल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. पोलिसांनी यामध्ये डॉक्टर अजय तावरे आणि श्रीहरी हरनोळ यांना अटक केलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी डॉक्टराच्या जीवाला धोका असू शकतो असं म्हटलेलं आहे. पाहूया या विषयीचा सविस्तर रिपोर्ट.
पोर्श कार अपघात प्रकरण नव्या वळणावर. ससूनच्या डॉक्टर अजय तावरेंच्या जीवाला धोका. बडे मासे अडकू नये म्हणून मोठं षडयंत्र. अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यांमध्ये फेरफार केल्याप्रकरणी ससून रुग्णालयाचे डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांना अटक झाली आहे. पण रक्ताचे नमुने बदलण्यासाठी डॉक्टर अजय तावरेंना आमदारांसह बड्या नेत्यांनी फोन केल्याचं बोललं जात आहे. अटकेनंतर डॉक्टर अजय तावरेंनी धमकी देत सगळ्यांना उघडं पाडेन असा गर्भित इशारा दिला. त्यामुळे डॉक्टर अजय तावरेंच्या जीवाला धोका असल्याचा दावा ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारेंनी केलाय.
एक की विटनेस म्हणून डॉक्टर अजय तावरेची सुरक्षितता महत्वाची ठरते, पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टीने. कारण पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये जर इतके सगळे बडे प्रस्थ गुंतू शकतात, रक्ताचे सॅम्पल बदलू शकतात, रातोरात बारा तासाच्या जामीन होऊ शकतो, पिझ्झा बर्गरच्या पार्ट्या होऊ शकतात, वाटेल त्या पद्धतीने त्याला वाचवायचे प्रयत्न होऊ शकतात, तर पुरावे नष्ट करण्यासाठी अजय तावरेच्या जीवाला धोका का होणार नाही? त्यामुळे अजय तावरेची सुरक्षितता महत्वाची आहे.
असं काही होत नाही. हे काय इतर राज्य नाही आहे, हे महाराष्ट्र राज्य आहे. कोणाचा जीव घेणं इतकं सोपं काम नाही आहे. म्हणून अशा गोष्टीचं जर त्यांना तावडेंना काय वाटत असेल तर ते आयुक्ताशी बोलतील ना. त्यांना जर त्यांची सुरक्षितता कशी ठेवायची किंवा त्यांची काळजी कशी घ्यायची हे पोलीस लोक आपलं काम करतील.
डॉक्टर अजय तावरेंच्या जीवाला धोका असल्याचा दावा करताना सुषमा अंधारेंनी अनेक घटनांचा हवाला दिलाय. आर्यन खान प्रकरणातील साक्षीदार प्रभाकर साईलच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाकडे त्यांनी लक्ष वेधलं. पोर्श कार अपघात प्रकरणी चार जून नंतर मोठा गौप्यस्फोट करण्याचा इशारा अंधारेंनी दिलाय. सुषमा अंधारेंकडनं आर्यन खान, बुकी अनिल जयसिंघानिया, ललित पाटील ड्रग्ज प्रकरणाचा हवाला दिला गेला. आर्यन खानला अटक झाली तेव्हा क्रूजवर के पी गोसावी होता. के पी गोसावीचा बॉडीगार्ड प्रभाकर साईल महत्वाची साक्ष नोंदवणार होता. आर्यन खान प्रकरणात साक्ष देण्यापूर्वी प्रभाकर साईलचा संशयास्पद मृत्यू झाला. आर्यन खान प्रकरणातील के पी गोसावी कुठे आहे? ससून ड्रग्ज प्रकरणामधील ललित पाटीलनं अनेकांची नावं घेण्याचा इशारा दिला होता. अटक झालेल्या ललित पाटीलचं पुढे काय झालं त्याची माहिती का पुढे आली नाही? उल्हासनगरमधील बुकी अनिल जयसिंघानियाचं काय झालं?
देशातल्या सगळ्यात मोठ्या निवडणुकीचा निकाल चार जूनला आहे. तत्पूर्वी तीन दिवस पोलिसांचा बंदोबस्त आणि एकूण पोलीस यंत्रणेवरचा ताण प्रचंड असेल, त्यात पुन्हा मला वेगळा ताण वाढवण्याची इच्छा नाहीये आणि त्यामुळे चार तारखेच्या नंतर मला बोलायचं आहे.
हे पहा, पुरावे असतील तर ताबडतोब सादर करा. तुम्ही कशाचा मुहूर्त बघताय? कुठलाही जर पुरावा असेल तर म्हणजे तुम्ही काही ठराविक मुहूर्त बघता का? सुषमा अंधारेंनी मुहूर्त बघायला कधीपासून सुरुवात केली आणि कधीपासून त्यांचे विचार एवढे प्रतिगामी झाले? मुहूर्त बघून एखादा पुरावा सांगणार, मुहूर्त बघून एखादा लोकांच्या समोर येऊन सांगणार.
Pune कार अपघात प्रकरणी सुषमा अंधारेंनी पत्रकार परिषद घेत काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केलेत. या प्रकरणात थेट मंत्रालयाच्या सहाव्या मजल्याचा उल्लेख केलाय. दरम्यान ब्लड रिपोर्ट बदलणाऱ्या डॉक्टर अजय तावरेंचे अनेक कारनामे समोर येऊ लागलेत. डॉक्टर अजय तावरे पोलिसांकडनं विविध गुन्ह्यांच्या तपासात मदतीसाठी पैसे घ्यायचा. काही दिवसांपूर्वी पोलीस आयुक्तांकडून गुन्ह्याच्या प्रलंबित तपासांचा आढावा घेण्यात आला. जवळपास अकस्मात मृत्यूचे चौदाशे गुन्हे तपासावरती प्रलंबित असल्याचं समोर आलंय. केवळ शवविच्छेदन अहवाल मिळत नसल्यामुळे हे गुन्हे प्रलंबित आहेत. अहवाल देण्यासाठी डॉक्टर तावरे पोलीस कर्मचाऱ्यांकडे पैशाची मागणी करत असल्याचं आता उघड झालंय.
गेल्या दहा बारा वर्षामध्ये अजय तावरेने काय काय बघितलेलं आहे हे नीट समजून घ्यावं. इव्हन पल्लवी सापळे, अजय तावरे, अजय चंदनवाले, त्यानंतर काय अनेक अनेक नावं आहेत, अनेक म्हणजे अनेक नावं आहेत याच्यामध्ये. ह्या सगळ्या नावांचा आणि सहाव्या मजल्याचा काय संबंध आहे?
तुम्ही सहावा मजला म्हणाला.
होय, मी ठामपणे सहावा मजला म्हणते.
अधिकारी, तो असलेला मुलगा, त्याचे वडील, त्याचे आजोबा या सगळ्यांवर कारवाई झालेली आहे. अजून जर कोण याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर देखील कारवाई होईल. मला असं वाटतं इलेक्शन आता संपलेली आहे. हा स्टंट जर इलेक्शनच्या अगोदर केला असता तर काही मतं इकडे तिकडे वाढली असती.
बिल्डरच्या अल्पवयीन दिवट्यानं दारूच्या नशेत भरधाव पोर्श कारखाली दोघांना चिरडलं. या धनिक पुत्राचा गुन्हा लपवण्यासाठी प्रशासन तत्परतेनं कामाला लागलं, पण या प्रकरणात वरून दबाव आल्याचा सातत्यानं आरोप होतोय. त्यामुळे रक्ताचे नमुने बदलणारे डॉक्टर अजय तावरे, श्रीहरी हळनोर खरंच कुणाचं नाव घेणार का? परिणामी या प्रकरणात त्यांच्या जीवाला धोका आहे का, की फक्त हे दोन डॉक्टर अडकून इतर बडे मासे सुटणार का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. बालाजी पोद्दारसह ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.